सोमवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सिन्नरमधील प्रसिद्ध कर सल्लागार नंदकिशोर निऱ्हाळी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून लीलावती आनंदराव निऱ्हाळी Charitable Trust, Lions Club of Sinnar Unity व आदित्य ज्योत I foundation यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील शिबिरात मुंबई येथील सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ पद्मश्री प्रोफेसर डॉक्टर सुंदरम नटराजन व त्यांच्या सहकारी टीमकडून असंख्य गरजू व्यक्तींची नेत्र तपासणी करण्यात आली.
सोमवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता या शिबिराचे मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन संपन्न करण्यात आले. शिबिरासाठी सकाळपासूनच नाव नोंदणी करण्यात येत होती. वेळेचे बंधन असूनही सुमारे 200हून अधिक गरजूवंतांनी आपली नेत्र तपासणी करून घेतली. यात विशेष म्हणजे मधुमेह नेत्र तपासणीच्या गरजूंची संख्या अधिक होती. शिबिरातील डॉक्टर्स व तज्ज्ञांनी एका नवीन व अत्याधुनिक पद्धतीच्या यंत्राद्वारे असंख्य नागरिकांच्या नेत्राची तपासणी करून त्यांच्या दृष्टीची देखील तपासणी करून अनेकांना चष्म्याचा सल्ला दिला. या शिबिरास तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे, जिल्हा परिषद सदस्या सीमांतनी कोकाटे, ग्राम उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका doctor Varsha Lahade, doctor Sarang Darade, doctor DM Gadakh आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. सदरील शिबिराचे आयोजन नंदकिशोर निऱ्हाळी, धनंजय निऱ्हाळी, नयम निऱ्हाळी, आकाश निऱ्हाळी आदींनी केले होते. तर शिबिरात नगरसेवक रामा लोणारे, मुकेश चव्हाणके, क्रांती पटेल, महेंद्र तारगे, महेश पानचावणे, स्वप्नील धूत आदींनी भेट दिली व मोलाचे सहकार्य केले. सदरील शिबिराचा असंख्य गरजू व्यक्तींनी लाभ घेतला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
त्यांच्या आईवडिलांनी अतिशय हालअपेष्टात दिवस काढले, परंतु मुलांना स्वयंपूर्ण आणि सक्षम बनवण्यासाठी संस्कारक्षम वातावरणात वाढवले. त्याचाच परिणाम म्हणून नंदुभाऊंनी उच्च शिक्षण घेऊन इन्कम टॅक्स आणि कर सल्लागार म्हणून प्रथित यश संपादन केले. तसेच त्यांचा लहान भाऊ धनंजय हाही MTech झालेला असून त्यांनी फूड टेक्नॉलॉजीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं आहे. त्यांच्या मातोश्रीचं खरं तर अकाली अनंताच्या प्रवासाला गेल्या आणि त्यांचं कुटुंब संपूर्णपणे सैरभैर झालं. परंतु आनंदा काकांनी आपल्या मुलांना आई आणि बापाची माया दिली. खरं तर या जीवनामध्ये आलेला माणूस हा आज ना उद्या जाणारच असतो. तो काळाच्या पडद्याआड दूर दूर जातो, परंतु जाताना आपल्यासोबत काहीतरी आदर्श विचार ठेवून जातो आणि सकस भरीव दिशादर्शक असं काहीतरी त्यांची विचारदर्शक अशी मागे उरतात आणि जे आपले उरलेले असतात त्यांना जगण्याचे बळ देतात.
त्यांचं उरलेलं जगणं सुंदर सुसह्य करतात. क्षितिजाच्या पार गेलेली ही माणसं खरं तर आपल्यातच वावरत असतात, कारण नेत्रपटलांचा आजार, थोडक्यात रेटिना त्याचा कमजोर असल्याने अनेक गंभीर आजार होऊ शकतात आणि डोळे जाण्याचाही धोका संभवतो. अशा वेळेस मुंबई स्थित डॉक्टर एस नटराजन आज जे आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून नयनच्या डोळ्याची जवळजवळ 6 वेळेस शस्त्रक्रिया केली आणि आज नयन हा संपूर्ण त्याला दृष्टी प्राप्त झालेली आहे. आज आपल्याला उपस्थित आणि ज्यांचे मार्गदर्शन लाभले आहे त्या डॉक्टरांच्या उपकारातून उतराई होण्याच्या माध्यमातूनच ह्या कुटुंबाने आजचा कार्यक्रम आपल्याला सर्वांना उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचे धन्यवाद दिले पाहिजे.
नेत्र तपासणी हा एक खूप मोठा विषय आहे. खऱ्या अर्थाने आपण बघितलं तर डोळ्यांकडे आपण हवी त्या पद्धतीने लक्ष देत नसतो किंवा काळजी घेत नसतो. डोळ्यांचे आजार काय असतात हे आपल्याला माहिती नसतात. सर्दी खोकला झाला का आपण लगेच डॉक्टरकडे जातो, मात्र डोळ्यातनं थोडं पाणी आलं तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण की आपल्याला त्याची जाणीव नसते, माहिती नसते. मात्र नेत्र हे किती मोठं आणि किती सेन्सिटिव्ह विषय आहे या बाबतीत आपल्याला जाणीव करून देण्यासाठी, या बाबतीत आपल्याला माहिती देण्यासाठी एक अतिशय सुप्रसिद्ध असे मुंबईहून आपल्याकडे पद्मश्री असे डॉक्टर इथे उपलब्ध झाले आहे. खऱ्या अर्थानं मी निऱ्हाळी काकांचं इथे मनापासून आभार मानते की एक चांगली संधी आपल्या सिन्नरकरांसाठी तुम्ही उपलब्ध करून दिली आहे. प्रत्येक माणसाला मुंबईला जाणं किंवा एवढ्या मोठ्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन तिथे नेत्र तपासणं हे शक्य नसतं. मात्र डॉक्टर स्वतःहून चालून ज्यावेळेस इकडे येतात, निश्चितपणे अनेक लोक त्याचा लाभ घेत असतात. म्हणून खऱ्या अर्थाने मी या तिन्ही संस्थांचा मनापासून आभार व्यक्त करते. सरांचं देखील फार मोठं काम आहे. त्यांना जे पुरस्कार मिळालेले आहे, गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड असतील किंवा त्यांचं पद्मश्री असेल किंवा जे काश्मीरमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलेलं आहे. अनुभव त्यांचा अतिशय दांडगा आहे आणि त्यामुळे निश्चितपणे त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होणार आहे. मी पुनश्च एकदा या तिन्ही संस्थेचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते. सर, तुम्ही सिन्नरमध्ये आलात त्यासाठी मी सिन्नरकरांच्या वतीने आपलं स्वागत करते आणि पुनश्च एकदा या कार्यक्रमाला माझ्या वतीने, आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते.
सरांनी अशी टीम तयार केलेली आहे की आपण प्रत्येक घराघरामध्ये जाऊन एक आपला फंडस कॅमेरा आहे, त्या घराघरामध्ये जाऊन तो बाईकवरनं कॅरी करू शकतो. म्हणजे ज्या गावामध्ये आपली पूर्ण बस जाऊ शकत नाही किंवा मशीन जाऊ शकत नाही, तो बाईकवरनं कॅरी केला जातो आणि प्रत्येक घरामध्ये जाऊन ते आपण चेकिंग करतो. आणि तो कॅमेरा असा आहे की त्याच्यावरती फोटो काढल्यानंतर ते फोटो अपलोड केले जातात क्लाउडवरती आणि डॉक्टर्स ते निदान करून आपल्याला त्याच्यावरती अपडेट करून देतात. तसंच आपल्याला बाकी आणि आपलं BMC बरोबर महानगरपालिकेबरोबर टायअप आहे आणि ते आपण महानगरपालिकेमध्ये जे आपण टायअप केलं आहे त्याच्यामध्ये आपण काय करतो की जे जे महानगरपालिकेचे जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये जाऊन आपण तिथे कॅम्प करतो. म्हणजे तिथे जे पेशंट येतात त्यांना आपण फ्री ट्रीटमेंट देणं किंवा त्यांना कमी खर्चामध्ये त्यांची सर्जरी करून देणं, असे भरपूर सारे आपण सगळ्या मुंबईमध्ये राबवतो. तसंच पालघरमध्ये पण आपले प्रोजेक्ट चालू आहेत. आता सरांनी तर आता आपल्याला गो सिग्नल दिलाय, नाशिकमध्ये पण आपण लायन्स क्लबतर्फे करतोय. तर नक्कीच मी सरांशी डिस्कस करेन कसं पुढचं प्लॅन करायचं. आणि हे आता तुमच्यासाठी चांगली गुड न्यूज आहे, जसं मुंबईमध्ये BMC बरोबर झालं तसं जिल्हा परिषदेबरोबर पण आपण आता सर MOU करतातच आहेत. म्हणजे जे आपण मुंबईमध्ये जे राबवतो आहे तसंच आता नाशिकमध्ये आपण चालू करतोय. श्रीमंतिनी कोकाटे मॅडमनी हे सांगितलंय सरांना, तर आपण आता ते सरांनी पण ओके केलंय. तर नाशिकमध्ये पण जे आपण मुंबईच्या धर्तीवर करतो ते नाशिकमध्ये पण आपण लवकरच चालू सिन्नर जिल्हा परिषदेमध्ये चालू करतोय.
Lilavati Anandrao Charitable Trust Sinnar, Lions Club of Sinnar Unity, Aditya Jyot Eye Foundation Mumbai यांच्या आयोजित आज भव्य नेत्र तपासणी शिबिरात मुंबईतील सुप्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर पद्मश्री डॉक्टर एस नटराजन आज आपल्या सिन्नरमध्ये त्यांचं आले. आज त्यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं आणि त्याच कार्यक्रमास उपस्थित होते आपल्या सिन्नरचे लोकप्रिय आमदार माणिकरावजी कोकाटे, त्यांची ZP सदस्य, त्यांची कन्या सीमंतिनी कोकाटे, IMA सिन्नरचे अध्यक्ष डॉक्टर दराडे दत्तात्रय गडाख, वर्षा लबाडे, जिल्हा ग्रामीण रुग्णालयाच्या सुपरिटेंडंट आणि सिन्नर येथील ऑप्टोमेट्रिस्ट प्रेसिडेंट डॉक्टर सारंग दराडे हे सर्वांच्या उपस्थित आज या शिबिराचं एक उद्घाटन झालं. मी डॉक्टर एस नटराजननी आपल्याला सिन्नरकरांना दिलेला वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी त्यांचे आभारही मानतो आणि त्यांनी दिलेलं मार्गदर्शन आणि त्यांनी जी फोटोस फंडस जी योजना राबवली, जी चालू केली की त्यांचं विजन आहे की 2025पर्यंत डायबेटिक ब्लाइंड फ्री विजन, म्हणजे ज्याला मधुमेह असल्याने त्याचं रेटिना डोळ्याची काळजी कशी घेतली आणि कशी सोप्या पद्धत करायची. तर आज आपल्या आज ह्या कार्यक्रमात त्यांनी आपल्या सिन्नरपासून रथयात्रा सुरुवात केली. हे आपल्या सिन्नरकरांसाठी एक अभिमानाची आणि एक कौतुकाची गोष्ट आहे की सिन्नरच्या आपल्या यासाठी एक मोठी गोष्ट आहे की इथून सिन्नरची सुरुवात डॉक्टरांचं विजन हे जे सिन्नरमधून सुरुवात झाली आणि डॉक्टरांनी आपल्याला दिलेला लाभ आणि डॉक्टरांनी आलेल्याबद्दल केलेलं मार्गदर्शन मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
नमस्ते, मैं डॉक्टर एस नटराजन है, मुंबई से आया है। इधर सिन्नर में नायन एंड फैमिली, इसको ग्रैंड मदर का लीलावती ट्रस्ट के ऊपर मेरे को बुलाया। डायबिटीज़ पेशेंट्स को आँख का रेटिना चेक करने के लिए, मुफ्त में करने के लिए, प्लस कुछ भी आँख में प्रॉब्लम है, जामर है, मोतियाबिंद है, कुछ भी है, फ्री चेक करने के लिए आया है। बट मेरे को एक महत्व है। लास्ट वीक में गवर्नर साहब को बोला है डायबिटिक ब्लाइंड फ्री महाराष्ट्र 2025। इसका मतलब हम 2021 में है, 2025 तक 5 साल में सब डायबिटीज़ पेशेंट महाराष्ट्र में डायबिटीज़ का वजह से पर्दा में प्रॉब्लम है नहीं है देखने के लिए हमारा पास फर्स्ट टेक्नोलॉजी वर्ल्ड में है। आईफोन 5 और 6, 7, 8 ये यूज़ करके एक इंफ्रारेड कैमरा है, इसको फंडस ऑन फोन बोलता है। That means retina photo mobile phone में निकाल सकता है। हमारा पास सॉफ्टवेयर है, इलेक्ट्रिसिटी ज़रूरत नहीं है एंड बैटरी बैकअप भी ज़रूरत नहीं है एंड इंटरनेट ज़रूरत नहीं। इसका मतलब बैटरी को चार्ज कर, फ़ोन चार्ज करके एंड मशीन भी चार्ज करके ले बाइक में लेके आ सकता है। हमारे पास बॉयज़ एंड गर्ल्स है, मराठी बॉयज़ मराठी गर्ल, ये 8वीं भी पास नहीं किया और 8वीं पास किया, ये लोग का पर्दा कैसा चेक करने का सिखाया है। इसके बाद ये इमीडिएटली बोल सकता है 30 सेकेंड्स में पर्दा का प्रॉब्लम है एंड आप डॉक्टर के पास जाने का। पर्दा का 95% पेशेंट्स को कुछ नहीं है, इसको डायबिटीज़ नहीं है, प्रॉब्लम नहीं है बोल के घर जा सकता है। एवरी 6 महीने एक टाइम चेक करने का। हम सिन्नर जिंदा परिषद
सीमंतिनी कोकाटे,
माणिकराव कोकाटे एंड चिंतनी कोकाटे मैडम को बोला है, ऐसा हमारा फाउंडेशन से मुंबई से हम MOU करेगा। कैसा मैं हम मुंबई म्यूनसिपल कॉरपोरेशन में 55 सेंटर है, पूरा मुंबई को फ्री डायबिटिक रेटिना चेकअप करता है, रेटिना ट्रीटमेंट करता है। सिमिलरली हम सिन्नर में चालू कर सकते हैं। इसके लिए नायन निराली ट्रस्ट में मदद करेगा, लायंस क्लब ऑफ सिन्नर मदद करता है, जिंदा परिषद में मदद करेगा एंड प्लस हमारा नासिक का ऑप्थेल्मिक एसोसिएशन प्रेसिडेंट है हमारा डॉक्टर सारंग, तो सबका मिलके हम फ्री ट्रीटमेंट कर सकता है। एंड मेरा हिसाब से किधर किधर प्रॉब्लम है ये डायग्नोस करके उधर ही ट्रीटमेंट करने के लिए मेरा एम है। तो ये होने के लिए सबका सपोर्ट चाहिए, आशीर्वाद चाहिए। किसको डोनेशन देने का कौन सा भी ट्रस्ट में दे सकता है। हमको डॉक्टर नटराजन को कुछ नहीं चाहिए, ओनली मदद चाहिए।